नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज झालेला जो सेट परीक्षेचा पेपर आहे, पेपर क्रमांक 1 म्हणजे 7 एप्रिल 2024 रोजी झालेला जो पेपर आहे, या पेपरमधील प्रश्नांची अंदाजित उत्तरे आपण पाहणार आहोत. ज्यावेळेस परीक्षा विभागाची answer key येईल तीच answer key तुम्ही फायनल मानायची आहे. 2-3 प्रश्न मागे पुढे होऊ शकतात, आपणही त्याचा अभ्यास करून answer key काढलेली आहे, परंतु ही अंदाजित answer key असणार आहे आणि आपण परीक्षा विभागाचीच answer key ग्राह्य धरायची आहे.
हा पेपर आपण डी सेट घेतलेला आहे. तुम्ही मात्र तुमचा जो सेट असेल त्यामधील प्रश्न पाहूनच उत्तरे शोधायची आहे. आता आपण बघा, प्रश्न क्रमांक 1 व 2 हा DIवर आधारित क्वेश्चन होता, ज्यामध्ये आपल्याला शहर काय काय दिलं होतं की अमेरिकन, इंग्लिश, फ्रेंच, इतर भाषा आणि एकूण, आणि आग्रा, दिल्ली, चेन्नई, उदयपूर, बंगलोर, श्रीनगर. यावर प्रश्न आला होता की आग्रा शहरास भेट देणाऱ्या एकूण प्रवाशांची सेकडेवारी किती? आपल्याला सेकडेवारी विचारली होती. मग आता एकूण प्रवासी किती आहेत? तर बघा, आग्रा 15, दिल्ली 20, चेन्नई 10, उदयपूर 6, बंगलोर 6, श्रीनगर 3. या सगळ्यांची बेरीज किती येते? तर 60. मग आता या एकूण जी 60 आहे या 60मध्ये आग्रा किती आहे? 15. मग आता आपलं काय करावं लागेल? 60ला 15 तर 100ला किती? मग असं का? कारण सेकडेवारी विचारली आहे. मग आता त्रिराशी आपण मांडली, तिरपा गुणाकार करूयात की 15 गुणेला 100 आणि छेदात 60. 15 1 15, 15 चोक 60, 4 1 4 आणि 25 चोक 100. म्हणजे आपलं उत्तर मिळणार आहे पहिल्या प्रश्नाचं ऑप्शन बी, 25% आग्रा शहराची ही प्रवाशांची शेकडेवारी होणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. दिल्लीमध्ये कोणत्या प्रकारची प्रवासी सर्वात जास्त आढळतात? मग आता जर आपण याचं पर्सेंटेज पाहिलं तर उत्तर बी आहे, इंग्लिश. तर तुमच्याकडं चार्ट आहे, पाहून घ्या, 8.7% ते जास्त आहेत. प्रश्न 3 आणि 4 हा सारणीवर आधारित आहे, ज्यामध्ये मजुरी आणि खर्च दिलेला आहे. मग पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे त्यांनी की वरील सारणीमधील माहिती वर्तुळाच्या पाय डायग्रामवरती जर आपण दाखवली, म्हणजे आपण असा हा जो पाय डायग्राम दाखवतो, ओके, तर यामध्ये मजुरी या कलमासाठी वर्तुळ पाकळीचा सेक्टर किती? मग आता मजुरी किती आहे? 25% आहे ना, बरोबर. मग आता हे पूर्ण वर्तुळ किती असतं? 360 आणि हे दिलंय 100च्या तुलनेत, म्हणजे मग आता 100ला 25, बरोबर, तर 360ला किती? सरळ सरळ परत त्रिराशी मांडायची आहे. मग आपण त्रिराशी मांडली किती की 15 गुणेला 360 किती? 25 आहेत, बरोबर. 25 गुणेला 360 भागेला 100 आहे, बरोबर. मग आता 25 1 25, 25 चौक 100, 4 1 4, 4 9 36, 90 अंशाचा कोन होणार आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक 3चं उत्तर होईल 90 अंश. चौथा प्रश्न आहे आपल्याला, सिमेंट आणि विटा या कलमांसाठी झालेल्या खर्चाचे बांधकामासाठी झालेला एकूण खर्च किती? बांधकामाचा एकूण खर्च किती आहे? 100%. आणि सिमेंट आणि विटा किती आहेत? 30, बरोबर. तर आपल्या डायग्राममध्ये आपल्याकडे तो अंक आहे. मग आता काय करा, सरळ सरळ 0 काटला 0 काटला, 3 यास 10, पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न आहे आपला, पुढील एक्स व वाय हे बिंदू एक्स वाय प्रतलावर रेखाटले व सलगचे बिंदू नितळ स्मूथ वक्राने जोडले तर काय होईल? मग आता पहा काय होईल, तर आपण एक्स वाय काढून घेऊयात. ओके, मग पहा आता आपण काढलेले आहेत एक्स, एक्सवर काय आहे 1 2 3 4 5, वाय अक्षावर किती आहे 12 15 20 30 आणि 60. म्हणजे आपण 10च्या मल्टिपल घेऊयात, अंदाजे तिथे येईल 12, ओके, 15 20 30 आणि 60. आता हे आपण अंदाजित घेतोय फक्त तुम्हाला समजण्यासाठी. ओके, 20 15 आणि 12 म्हणजे थोडंसं इथे येईल. आता काय करायचं आहे, हे सगळे बिंदू एका सरळ रेषेनं असे ते म्हणता येईल एक जोडून घ्या. म्हणजे आता किती बघा, एला किती आहे 60, 60 म्हणजे अंदाजित इथे येईल. ओके, हा झाला एचा, बरोबर. नंतर 30 म्हणजे कुठे येईल, अंदाजित इथे येईल. मग आता नंतर इथे, इथे आणि इथे हा असा डायग्राम बनणार आहे. मग आता हा काय आहे, तर हा आपल्याला माहिती आहे हा की घातांकी वक्र तयार झालेला आहे, ज्याला आपण एक्सपोनेन्शियल कर्व असं म्हणतो. मग असं कुठं आहे, तर असं आहे पर्याय क्रमांक डी मध्ये घातांकी वक्र तयार होईल. काय आहे बघा, एक्स वाय आणि हा आपला असा वक्र तयार होतो. पुढचा प्रश्न पाहूयात आपण.
प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? तर योग्य जोडी आहे KBPS म्हणजे विदा हस्तांतरण वेगाचे एकक. त्यानंतर HTTP ऐवजी HTTPS अशी इंग्रजी अक्षरे ॲड्रेस बारमध्ये असणारी वेबसाईट तुम्ही केव्हा वापरता? तर या प्रश्नाचं उत्तर एक सुरक्षित संपर्क जोड वापरा केला असता.
आपण उत्तरे थोडे फास्ट घेऊयात, कारण ज्यावेळेस परीक्षा विभागाचे answer key येईल त्यावेळेस आपण विश्लेषणाचा व्हिडिओ बनवूयात. प्रश्न क्रमांक 8 इंटरनेटवर डिजिटल सेवेच्या सर्व संदर्भाने विचारला होता की कोणती सेवा अगोदर सुरू झाली. तर आपण जर ते इसवी सन वगैरे माहिती काढली तर आपल्याला असं लक्षात येतं की पर्याय डी उत्तर याचा आहे, विकिपीडिया, जीमेल, यूट्यूब हे उत्तर मिळेल. त्यानंतर स्वयं यावर आधारित प्रश्न होता, याचं उत्तर आहे पर्याय ए. त्यानंतर वेब 2.0च्या संदर्भात UGC म्हणजे युजर जनरेटर कंटेंट, पर्याय बी. संयुक्त राष्ट्रांनी सहस्रब्दी विकास उद्दिष्टे कधी स्वीकारली? सहस्र विकास उद्दिष्टे तर ती स्वीकारली आहे 2000मध्ये, म्हणजे याचं उत्तर असणार आहे सी. शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी निर्धारित वर्ष कोणतं होतं? तर ते होतं 2030, म्हणजे पर्याय सी. त्यानंतर खालीलपैकी कोणता प्रकाश रासायनिक धुव्याचा परिणाम आहे, म्हणजे फोटोकेमिकल स्मॉगचा परिणाम, तर तो आहे डोकेदुखी, डोळे, नाक, घसा यांची जळजळ, म्हणजे पर्याय ए. त्यानंतर मातीमध्ये सूक्ष्मजीवांचे संरोपण करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात जैविक उत्तेजना, म्हणजे पर्याय बी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 15 चं उत्तर आहे अर्धसंवाहक सामग्री. क्वेश्चन क्रमांक 16, क्वेश्चन क्रमांक 16चं उत्तर आहे योग्य अभिवृत्ती. क्वेश्चन क्रमांक 17, क्वेश्चन क्रमांक 17चं उत्तर आहे पर्याय ए. क्वेश्चन क्रमांक 18चं उत्तर आहे पर्याय सी. क्वेश्चन क्रमांक 19चं उत्तर आहे इंग्लंडमधील मिल्टन येथे केनिस पहिलं मुक्त विद्यापीठ. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 20चं उत्तर आहे उच्च शिक्षण, पर्याय सी. त्यानंतर मेमरी लेवल ऑफ टीचिंगवर क्वेश्चन होता, तर याचं उत्तर आहे वास्तविक माहिती, म्हणजे केवळ बी. त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर आहे 1, 2, 3, म्हणजे पर्याय सी. प्रतिभावंत विद्यार्थ्यांचे मुख्य वैशिष्ट्य ते बहिर्मुख स्वरूपाचे असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24, प्रश्न क्रमांक 24चं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक 25 बी आकारिक. प्रश्न क्रमांक 26 सी अर्थाचे आणि अनुभवाचे सखोल शोधन. प्रश्न क्रमांक 27 सकारात्मक संशोधनाची मर्यादा, तर उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक 28, प्रश्न क्रमांक 28चं उत्तर आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक 29 बनावटपणा, पर्याय बी. प्रश्न क्रमांक 30 संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर, पर्याय बी. त्यानंतर उतार्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले आहेत. 31चं उत्तर आहे सी. 32चा असेल ए. प्रश्न क्रमांक 33चं उत्तर असेल डी. प्रश्न क्रमांक 34चं उत्तर असेल ए. प्रश्न क्रमांक 35चं उत्तर असेल सी. प्रश्न क्रमांक 36 पर्याय ए. प्रश्न क्रमांक 37 इमोटिकॉन्स. प्रश्न क्रमांक 38 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 39 पर्याय डी, भारताची ही प्रशासकीय मालकीची सार्वजनिक प्रसारण सेवा. प्रश्न क्रमांक 40, प्रश्न क्रमांक 40चं उत्तर आहे पर्याय डी, विद्यार्थ्यांमधील आंतरसंवादी पातळी. प्रश्न क्रमांक 41.
प्रश्न क्रमांक 41 आहे आपला, 1 ते 51 या पूर्णांक संख्यांचा गणितीय मध्य किती? गणितीय मध्य म्हणजे आपल्याला सरासरी विचारला आहे. आता तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये कसे उत्तर काढायचे ते लगेच सांगतोय. बघा, पहिली संख्या प्लस क्रमवार संख्या आहे, त्यामुळे शेवटची संख्या भागेला 2, 51 1 52, 52 भागेला 2, आपलं उत्तर येतं पर्याय सी 26. पुढचा प्रश्न आहे, जर 10चा घातांक यम, यम हा धनपूर्णांक आहे, या संख्येने 101 ते 115. आता हा प्रश्न याचा आपण डिटेल स्पष्टीकरण हे मुख्य answer key आल्यानंतर बघू. याचं उत्तर थोडंसं कन्फ्युजन आहे, तर 13 असण्याची शक्यता आहे.
पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, दिलेल्या संख्येला एक्स, वाय आणि झेड याला 18ने निशेष भाग जातो. आता 18ने निशेष भाग जातो म्हणजे त्या संख्येला 2ने आणि 9ने निशेष भाग जावा. आता 2ने भाग जायचा म्हणजे शेवटी 20 समसंख्या पाहिजे. इथं 1 आला, विषम संख्या म्हणजे एक्स हा पर्याय इथं काटला. मग पहा पर्याय ए काटला, पर्याय डी पण काटला. आता बी आणि सी. मग आता 2ने इथे 8 आहे म्हणजे भाग जातो वायला आणि झेडला पण भाग जातो. यांची आडवी बेरीज करा 9ने भाग जाण्यासाठी, तर वायची आडवी बेरीज येते 54 आणि झेडची पण येते 54. नमी सखी 54 म्हणजे 9ने भाग जातो, 2ने जातो, म्हणजे उत्तर झालं पर्याय बी वाय आणि झेड. पुढचा प्रश्न आहे, एक व्यक्ती एक्स ठिकाणून वाय ठिकाणी विटा वाहून नेतो. म्हणजे बघा एक्स ते वाय, हा एक्सपासून वायपर्यंत विटा वाहून नेताना जाताना 15 विटा घेऊन जातो. हे अंतर आहे 200 मीटर. मग आता प्रश्न विचारला होता की 5.5 किमी अंतर तर किती विटा नेईल. मग आता असं समजून घ्या संकल्पना. बघा एक्स वाय हे मीटर आहे 200, जाताना त्याने 15 विटा नेल्या, येताना तो रिकामा खाली हात आला, बरोबर आहे. परत जाताना 15 विटा नेल्या, परत रिकामा आला, परत 15 विटा नेल्या. मग असं जर आपण करत गेलो तर 14 वेळेस तो 15-15 विटा घेऊन जातो. म्हणजेच काय, 14 गुणेला 15 210 विटा त्याला नेता येईल. पुढचा प्रश्न आहे आपला, एका जंगलामध्ये चालू वर्षात 64 हरणी आहेत, तर पाचव्या वर्षी हरणी किती? सूत्र दिले एक्स इन ब्रॅकेट एन बरोबर 3/2 एक्स आणि कंसात एन वजा 1, म्हणजे पहिल्या वर्षी आपल्याला 0 घ्यायचं आहे, तर पाचव्या वर्षी हरणी किती? 3/2 न वाढतायत म्हणजेच काय दीडपट होत आहेत. मग बघा 64 हरणी आहेत तर पहिल्या वर्षी हरणी किती होतील? 64 गुणिला 3/2 बरोबर बे एक बे हे कटलं, 3 1 3 किती आलं 96, म्हणजे पहिल्या वर्षी हरणी झाल्या 96. मग 96ची दीडपट काढा, 96ची दीडपट काढली 144, 144ची दीडपट 216, 216ची दीडपट 324, 324ची दीडपट 486, म्हणजे उत्तर येतो ऑप्शन नंबर बी 486. पुढचा प्रश्न आहे आपला 46 की इथे काय होतं निष्कर्ष, तर जे आपलं उत्तर येत आहे ते बघा निष्कर्ष उत्तर येत आहे ऑप्शन बी 2 फक्त. नंतर आहे काही बस बस थांब्यावर, याचं उत्तर जेव्हा आपण सोडू तेव्हा नाशिक असं येत आहे. पुढचा प्रश्न आहे आपला की एका सांकेतिक भाषेत ABCDवर आधारित आहे, याची मांडणी करा, 4 60 असा गॅप बनत जातो, तर उत्तर येतो ऑप्शन नंबर डी. पुढचा परत कोडिंग डिकोडिंगचा प्रश्न एका सांकेतिक भाषेत डॅक, तर यामध्ये प्लस म्हणजे मूळ क्रमांकात +2 करा, उत्तर येतं ऑप्शन नंबर ए 879. आणि शेवटचा प्रश्न आहे दक्षिणेकडे तोंड करून, जेव्हा आपण हे सॉल्व्ह करतो तर उत्तर मिळतं पश्चिम 25 मीटर, पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होणार आहे.
आता बघा, आपण हा डी सेट होता, याची एक अंदाजित answer key बघितलेली आहे. जेव्हा मुख्य विभागाची answer key येईल तेव्हा आपण संपूर्ण विश्लेषण असलेला चारही पर्यायासहित स्वतंत्र व्हिडिओ अपलोड करणार आहोत. धन्यवाद.